आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण शिरूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 11 मध्ये आलेलो आहोत आणि या प्रभाग क्रमांक 11 मध्ये भारतीय जनता पार्टीची ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे ते अमित कर्डिले आपल्या बरोबर आहेत आणि त्यांच्याकडूनच समजून घेणार आहोत की नेमके तुम्ही या प्रभागामध्ये उमेदवारी घेण्याचं कारण काय?
नमस्कार, मी अमित संपतराव कर्डिले, प्रभाग क्रमांक 11मधून मी भारतीय जनता पार्टी या पक्षाने मला अधिकृत अशी उमेदवारी दिलेली आहे.
तुम्ही या प्रभागामध्ये उमेदवार म्हणून आलेला आहात, तर नेमकं तुमचं काय विजन असेल पुढील काळासाठी?
हो. या प्रभागातला मी स्थानिक उमेदवार आहे. याच्या आधी ह्या प्रभागामध्ये स्थानिक उमेदवार नव्हता. आता मी इथला स्थानिक उमेदवार आहे आणि इथल्या जनतेनेच मला या निवडणुकीसाठी उभं केलेलं आहे. त्यामुळे इथल्या सर्व समस्यांची मला पुरेपूर जाणीव आहे. त्यामुळे त्या समस्या सोडवण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. केंद्रामध्ये आता भारतीय जनता पार्टी सरकार आहे, राज्यामध्ये पण भारतीय जनता पार्टी सरकार आहे. आता 2025मध्ये शिरूर नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता 100% येणार आहे. त्यामुळं सत्ता असल्यामुळे शिरूर नगर परिषदेसाठी भरघोस असा निधी मिळवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आमचे नेते राहुलदादा पाचरणे असतील, नितीनदादा पाचरणे असतील, यांच्याकडून या प्रभागासाठी जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
हे होते अमित कर्डिले, प्रभाग क्रमांक 11 मधील. तर त्यांनी ठामपणे सांगितले की येणाऱ्या काळामध्ये जर भारतीय जनता पार्टीची नगर परिषदेमध्ये सत्ता आली तर केंद्र व राज्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त विकास कामांना निधी आणण्याचा प्रयत्न करू. कॅमेरामन तन्वीर शहासह मी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.